धनगर समाजाचा एसटीमध्ये समावेश करण्यात यावा या मुख्य मागणीसाठी Newasa फाटा येथे धनगर समाजाच्या वतीने 18 सप्टेंबरपासून सुरू झालेले राज्यव्यापी उपोषण 28 सप्टेंबर रोजी 11व्या दिवशी स्थगित करण्यात आले. यासाठी भाजप नेत्यांनी शिष्टाई केली. उपोषणस्थळी भाजपचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे पाटील, जिल्हा प्रभारी नवनाथ पडळकर, भाजपचे राज्य प्रवक्ते नितीन भाऊ दिनकर, सामाजिक कार्यकर्ते शशिकांत तरंगे यांनी शासन दरबारी आम्ही हा मुद्दा उपस्थित करू, त्यासाठी पाठपुरावा करू अशी ग्वाही दिल्याने 11व्या दिवशी राज्यव्यापी आंदोलन उपोषण स्थगित करण्यात आलेलं आहे. 11व्या दिवस चाललेल्या या राज्यव्यापी उपोषणाचं नेतृत्व उपोषणकर्ते राजू मामा तागड, प्रल्हाद सोनमारे, बाळासाहेब कोळसे, रामराव कोल्हे, देवीलाल मंडलिक, भगवान भोजने यांनी केलं होतं. यावेळी त्यांचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. अशोकराव कोळेकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, Newasa.
Dhangar समाज राज्यव्यापी आमरण उपोषण आज या ठिकाणी स्थगित झालेला आहे. आज राज्यव्यापी धनगर उपोषण स्थगिती देताना या ठिकाणी
सगळ्या उपोषणकर्त्याचे मनापासून आभार मानतो. जीवावरची बाजी लावून आज 11 दिवस उपाशी राहून या समाजासाठी यांनी या ठिकाणी त्याग दिला. खरंच या पाक्षी साहेब उपोषणकर्त्याचे मनापासून आभार व्यक्त करतो. यापुढे देखील आपण असाच समाजासाठी लढा सुरू ठेवा. पण आज अखेर आपली तब्येतीची या ठिकाणी आपल्या सर्वांच्या तब्येती घालवलेलं आहे. आपण उपचार घेऊन समाजासाठी परत पुढे लढा उभा करावा असा ईश्वरचरणी प्रयत्न करतो. पण आज अखेर आपल्या तब्येतीची विचार करता तब्येत घालवलेला आहे. त्यामुळे आज आम्ही हे उपोषण या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये राज्याचे प्रवक्ते नितीनजी दिनकर, भाजपाचे जिल्ह्याचे अध्यक्ष विठ्ठलराव लंघे साहेब
भाऊ या पुढे.
याला मामा पुढे.